मंडळी, राजकारण म्हटलं की आरोप प्रत्यारोप ओघाने आलेच. मात्र सध्याचं राजकारण अत्यंत खालच्या पातळीवर घसरल्याचं आपण पाहतो. आजचे राजकीय पक्ष एकमेकांवर पातळी सोडून कमरेखाली टीका करताना दिसतात. एकमेकांच्या वैयक्तिक आयुष्याला सार्वजनिक ठिकाणी नागवे करताना दिसतात. मात्र तीस ते चाळीस वर्षांपूर्वी राजकारणाचा स्तर माणुसकीला आणि नीतिमत्तेला धरून होता. देशाचे उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण आणि मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पत्नी शालिनीताई पाटील यांच्यातील एक निवडणूक आरोप आणि प्रत्यारोपाने गाजली. नेमकं त्यात काय झालं हा सांगणारा आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी सचिन पाटील आणि Gyan Bidi मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, देशात आणीबाणीनंतर झालेली लोकसभा निवडणूक चांगलीच गाजली. संपूर्ण देशाचं लक्ष होतं ते सातारा लोकसभा मतदारसंघावर. सातारा जिल्ह्याच्या इतिहासात सर्वात मोठा घमासान झाला तो शालिनीताई पाटील आणि यशवंतराव चव्हाण यांच्यात. साक्षात इंदिरा गांधींनी या जिल्ह्यात यशवंतरावांच्या विरोधात प्रचंड ताकद लावली होती. खुद्द वसंतदादांनी सुद्धा या मतदारसंघात जोरदार प्रचार केला होता. मंडळी, एकोणीसशे ऐंशीच्या लोकसभा निवडणुकीचा एक किस्सा जनमानसाच्या मनात कायम कोरला गेला. तेव्हा शालिनीताईंनी केलेलं एक विधान महाराष्ट्रभर गाजलं आणि आजही जाणकारांना ते ठसठसत राहतं. शालिनीताईंचा आरोप होता की ज्याला घरचा पाळणा हलवता आला नाही तो समाजवादाचा पाळणा काय हलवणार, कारण यशवंतराव चव्हाण यांना मूलबाळ नव्हतं म्हणून त्यांच्यावर अशी टीका करण्यात आली होती. शालिनीताईंच्या विधानानं अख्खा महाराष्ट्रात काहूर माजलं. निवडणुकीचा नूर पालटत होता. या वाक्याचा प्रतिकार व्हायलाच हवा असं यशवंतराव चव्हाण यांच्या कार्यकर्त्यांना मनापासून वाटलं. मंडळी, असं खळबळजनक वातावरण असताना यशवंतराव चव्हाणांच्या व्यासपीठावर एक उमदा तरुण आणि फरडा वक्ता सभा गाजवत होता. त्याचं नाव होतं प्रतापराव भोसले. शालिनीताईंचा बदला घेण्यासाठी त्यानं आपल्या वाईच्या सभेचा फायदा घेतला आणि त्यांनी एक स्फोटक विधान केलं. तो उमदा तरुण असं म्हणाला, अनेकांनी लावून लावून जिचं कुंकू मोठं झालंय तिने चव्हाण साहेबांवर बोलू नये. सभेत प्रचंड टाळ्या झाल्या. सभा प्रचंड गाजली. घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. शालिनीताईंना त्याच भाषेत खणखणीत उत्तर मिळालं होतं, पण यशवंतराव चव्हाण मात्र शांत आणि निराश दिसत होते. मंडळी, वाईची सभा संपली. सगळे व्यासपीठावरून खाली उतरत होते तेव्हा यशवंतराव चव्हाण साहेबांनी प्रतापरावाला जवळ घेतलं, खांद्यावर हात टाकला आणि त्याला म्हणाले, प्रतापराव, काहीही झालं तरी शालिनीताई त्या आमच्या वहिनी समान आहेत. राजकारण होत राहील, पण तुमचं हे बोल आमच्या मनाला कायमचे लागले.
वहिनींचा अपमान आम्हाला खपणार नाही, म्हणून तुम्ही मतदान होईपर्यंत माझ्या व्यासपीठावर यायचं नाही. याला म्हणतात यशवंत नीती. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत उमेदवार, प्रचारक आणि त्यांच्या चेल्यासपाट्यांना ही यशवंत नीती कळलेली दिसत नाही. ज्यांना यशवंत नीती कळणार नसेल त्यांनी आपल्या जिभेला लगाम घातलेलाच बरा. मंडळी, या निवडणुकीत शालिनीताईंना एक लाख सत्तर हजार एकशे ऐंशी मते मिळाली, तर यशवंतरावांना दोन लाख तेवीस हजार दोनशे एकतीस मते मिळाली. यशवंतराव जिंकले, पण महाराष्ट्राच्या राजकारणाचे अनभिषिक्त सम्राट म्हणवणाऱ्या या दिग्गज नेत्याच्या वागणुकीनं अख्खा महाराष्ट्र हळहळला होता. मंडळी, राजकारण जरूर करावं, पण इतरांची मतं जाणून घ्यावीत आणि त्याचा आदर करावा. प्रत्येकावर आपलेच विचार लादू नयेत. राजकारणात संयम फार महत्त्वाचा असतो. मित्रांनो, निवडणुका येतील जातील, परंतु एकमेकांविषयी केवळ राजकीय पक्षांच्या मतप्रणालीसाठी अपशब्द वापरून मित्रत्वाचे संबंध दुरावू नका. कुणालाही दुखावू नका, कारण राजकारण होत राहील, पण त्यापायी एकदा दुरावलेली नाती पुन्हा मिळणार नाहीत. मंडळी, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया नव्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.